आणि त्यानंतर तो अरहंत पदाला कसा पोहोचला, म्हणजेच ब्राह्मण झाला, ही संकल्पना खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगितली आणि आमच्याशी खूप चांगल्या प्रकारे संवाद साधला. त्याचा खरोखरच प्रवास जो आहे तो अचंबित करणारा असा आहे. विहारामध्ये धम्म श्रवण करणं म्हणजेच ते आपलं पुण्यकर्म आहे, हेही खूप चांगल्या प्रकारे समजावून सरांनी सांगितलं.
ज्येष्ठ पौर्णिमेच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर म्हटलं आज काय बोलावं, तर म्हटलं एक पर्सनॅलिटी घेऊन आपण बोलूया. तर आज मी आपणास सुनीत थेर म्हणजे सुनीत भिक्खू यांच्याविषयी आपण थोडं बघणार आहोत. तर त्यांच्याविषयी बोलत असताना आपण जे थेर गाथा आहे, जो त्रिपिटकामधील खुद्दक निकाय याच्यामधील नववा ग्रंथ आहे थेर गाथा, याच्यामधून आपण सुनीत थेर यांच्याविषयी थोडं समजून घेऊया. आपल्या सर्वांना माहीतच आहे की बुद्ध धर्मामध्ये कोणी राजपुत्र असो, क्षत्रिय असो, ब्राह्मण असो किंवा कोणी असो, मग तो सर्वसामान्य माणूस जरी असेल, परंतु जेव्हा तो प्रवचित होतो तेव्हा मात्र त्यांच्यामध्ये कुठलाही फरक राहत नाही, नाही का? ज्याप्रमाणे नद्या सागराला मिळतात आणि त्या नद्यांचं अस्तित्व नष्ट होतं, नाही का, आणि एक मोठा महासागर निर्माण होतो. त्याचप्रमाणे बुद्ध धर्मामध्ये जेव्हा प्रवचित होतात तेव्हा त्या भिक्खूंमध्ये कुठलाही भेदभाव नसतो. तर अशामधीलच आपण बघत आहोत की सुनीत थेर हे जन्माने जरी खालच्या पातळीचे असले आणि भद्दीय आपण बघितलं असेल, नंतर आपण नंतर कधी वेळ मिळेल तर त्यांच्यावर सुद्धा आपण बोलूया. भद्दीय हे राजघराण्यातील भिक्खू होते, महास्थवीर होते. म्हणजे भद्दीय सुद्धा आणि सुनीत सुद्धा हे दोघेही अरहंत झालेले. तर आपण बघितलं की बुद्ध धर्मामध्ये आपण जर बघितलं संघामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नसतो. म्हणून हे एक सुनीत थेरांविषयी आपण त्याच्यावर चर्चा करूया. तर राजगृहामध्ये तथागत जेव्हा प्रवेश करतात तेव्हा हा सुनीत नावाचा, आजच्या काळामध्ये आपण भंगी म्हणू शकतो किंवा साफसफाई करणारे लोक म्हणू शकतो किंवा हे रस्ते वगैरे झाडलोट करतात, अशातला हा सुनीत होता. भगवंत मोठ्या भिक्खू संघासहित जेव्हा ते राजगृहामध्ये आले तेव्हा हा सुनीत झाडलोट करत होता आणि भगवंत एवढ्या मोठ्या भिक्खू संघासहित आले हे जेव्हा त्याने बघितलं तेव्हा हातचा तो खराटा टोपलं जे काय होतं ते त्यांनी बाजूला सारलं आणि भगवंताला काय करतं वंदन करासाठी भगवंताजवळ आला आणि वंदन करून तो एका बाजूला उभा राहिला. उभा असलेल्या या सुनीतास भगवंताने याचे किती पुण्यकर्म आहेत याचं अवलोकन केलं आणि हा खरोखरच भिक्खू बनण्याचा लायकीचा आहे का हे त्यांनी तपासलं आणि खरोखरच त्याला उपदेश दिला आणि सुनीत म्हणतो की मला भगवान प्रवचित करा. तर एवढे त्याचे जरी तो रस्ता साफ करणारा असेल, झाडलोट करणारा असेल, नीच कुळामध्ये जरी जन्माला आला असेल, परंतु त्याचे पूर्वीचे कर्म हे पूर्व कोटीचे होते, उच्च कोटीचे होते, म्हणून भगवंतांनी त्याला येही भिक्खवे असं म्हणून प्रवचित केलं. मग जेव्हा तो अरहंत होतो, अरहंत झाल्यानंतर भिक्खू संघामध्ये येतो तेव्हा तो आपल्या सहकाऱ्यांना, जे कोणी आपले अरहंत झाले असतील, काही भिक्खू स्वतःपन्न असतील, सकदागामी असतील, अनागामी असतील, अशा या सगळ्या भिक्खूंना तो आपले मनोगत व्यक्त करतो, उदान व्यक्त करतो. तर मी पूर्वी कसा होतो आणि आता कसा आहे हे तर सांगत असताना तो म्हणतो की मी नीच कुळामध्ये जन्मलो, मी झाडलोट करत होतो, साफसफाई करत होतो, राजगृहातील रस्ते झाडत होतो, तेव्हा सर्वसामान्य लोकांनी सुद्धा माझ्याकडे काय केलेलं आहे, त्यांनी माझ्या विषयी घृणा पत्करली, माझा काय केला त्यांनी तिरस्कार केला, मला नीच गणल्या गेलं, तरी पण मी मान खाली घालून त्या अशा बऱ्याच लोकांना मी काय केलं, वंदन केलं. असा सुनीत म्हणतो बरं, आपल्या साथीदारांना, आपल्या अरहंतांना, स्वतःपन्न असलेल्या त्या भिक्खूंना, तिथे असलेल्या सकदागामी, तिथे असलेल्या अनागामी भिक्खूंना तो सांगतो की मी अशा प्रकारे होतो, मी जरी नीच कुळामध्ये जन्मलो परंतु मी उलट असं कुठल्याही प्रकारचं कृत्य केलेलं नाही. लोकांनी माझी घृणा केली, तिरस्कार केला, अपमानित केलं, तरी पण मी त्यांना कुठल्याच प्रकारचा प्रतिकार केला नाही, मी त्यांना दोष दिला नाही, मी वंदनच केलं, मी खाली मान घालूनच त्यांचं ऐकलं. मग जेव्हा मी प्रवचित झालो, भगवंताकडे आलो, ते सांगतात सगळंच आहे तसंच सांगतात. मी भगवंताकडे असं रस्त्यात आलो, त्यांनी मला त्यांचं मी वंदन केलं, वंदन केल्यानंतर त्यांनी मला येई भिक्खवे म्हटलं आणि मी प्रवचित झालो आणि भगवंतांनी सांगितलेल्या मार्गाने मी गेलो. तर भगवंतांनी त्याला काय केलं असेल, एक कमठाण दिलं आणि तो एकाच अरण्यात गेला. अरण्यात जाऊन त्याने ध्यान साधना केली आणि अरहंत पद प्राप्त केलं. मग अरहंत पद प्राप्त केलं, तो सांगतो की मी रात्रीच्या पहिल्या याम म्हटलं जातं, ते आपण प्रहर म्हणतो आपल्या मराठीत म्हटलं तर, मी पहिल्या प्रहरामध्ये काय केलं, माझे पुब्बानुसती म्हणजे माझे पूर्वीचे जन्म मला आठवले आणि रात्रीच्या दुसऱ्या प्रहरामध्ये माझे दिव्य चक्षु विशोभित झाले, दिव्य चक्षु मला प्राप्त झाले. आणि शेवटच्या प्रहरामध्ये काय झालं, म्हणजे शेवटचा प्रहर आपल्याला माहित आहे कसा असतो, रात्र संपते आणि सूर्य उजाडणार याच्यामधला जो काळ आहे साधारण. तर तेव्हा देव ब्रह्म सगळे आले आणि मला हात जोडून म्हणतात की आपले आसव आता सगळे क्षीण झालेले आहेत. आणि हे बघितल्यावर भगवंत तथागत हा जरी सुनीत भिक्खू आपल्या जंगलामध्ये असला तरी पण तथागत त्याचं काय करतात, अवलोकन करतात आणि तथागत त्याचं वर्णन करतात. काय वर्णन करतात की बघा, सुनीत हा अरहंत झालेला आहे आणि देवा आणि ब्रह्मा काय करतात, त्याला सांगतात की तुझे आसव आता नष्ट झालेले आहे आणि तुझ्यासारखा, आपण जेव्हा म्हणतो ना दक्षिणेय, नाही का, व शब्द आता आपण वंदना घेतली, दक्षिणा देण्यायोग्य आहेस म्हणजेच काय, तू अरहंत झालेला आहेस. आणि तथागत इतर पुन्हा सांगतात आणि त्याची प्रशंसा करतात. काय प्रशंसा करतात की हो, सुनीत हा श्रेष्ठ पुरुष झालेला आहे, सुनीत हा उत्तम पुरुष झालेला आहे, सुनीत हा खरोखरच ब्राह्मण झालेला आहे. तर आपल्याला प्रश्न पडेल की ब्राह्मण म्हणजे काय, तर त्यावेळेस अरहंत झालेल्या भिक्खूंना ब्राह्मण असं म्हटलं जातं. ही भगवंतांनी प्रशंसा केलेली आहे. तर मित्रांनो, आता हे आपल्याला रिलेट करत असताना मला एक प्रश्न पडला की सुनीताची स्टोरी अशी आहे, सुनीत थेर, थेर म्हणजे काय मोठे, थेर म्हणजे काय अनुभवाने, नुसते मोठे नाही तर काय अनुभवाने, त्यांनी जो आतापर्यंतचा अनुभव घेतलेला असता, जे अरहंत होतात त्यांना त्यावेळेस थेर असं म्हटलं जायचं. थेर, महाथेर, स्थवीर अशा प्रकारच्या त्या पदव्या असायच्या. तर आपल्याला रिलेट करत असताना असं मला वाटते, सुनीत भिक्खूंच्या या त्यांच्या वचनावरून, भगवंतांनी त्यांचं केलेल्या प्रशंसेवरून आपण बोध असा घेतला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला काय केलेलं आहे, बौद्ध केलेलं आहे, नाही का? आपलं कूळ सुद्धा काय होतं, नीचच होतं की, आहे की नाही? कोणी होतं का याच्यामधलं कोणी की बा असं म्हणणार आहे, असं मिळेल का की मी नाही 56च्या अगोदर सुद्धा मला खूप मान पान होता असं म्हणेल का? आपली घृणा करायचे, आपला तिरस्कार करायचे, आपल्याला अपमानित करायचे. बाकी चालीरीती तर सगळ्यांनाच माहित आहे, नाही का? तुमची सावली पडू नये, तुम्ही टाकलेली थुंकी, तुमचे पायाचे ठसे पडू नये म्हणून तुमच्या कमरेला झाडू आणि आपल्या गळ्याला मळक बांधलेले.
अशा नीच असलेल्या समाजाला बाबासाहेबांनी काय केलं? बौद्ध केलं. मग आता इथे आपलं कर्तव्य आपल्याला दिसायला लागतं. जर आपण असं रिलेट केलं तर मग बौद्ध म्हणून आपले काही कर्तव्य नाही का? आता आपण बघत आहोत जे विहारामध्ये आले आज पौर्णिमेला, खरोखरच ते स्तुत्यच आहे, त्यांनी पुण्य अर्जित केलेलं आहे. आजच्या या पौर्णिमेनिमित्त विहारामध्ये येऊन धम्म श्रवण करणे हे एक पुण्य आहे. धम्मन सवन कालो अयं भदंता, हे काय आहे? पुण्यकर्म आहे आणि ते तुम्ही अर्जित केलेलं आहे. आपलं कर्तव्य बनतं की अष्टमीला नसेल, नाही का, अमावस्येला नसेल आणि पुन्हा येणाऱ्या अष्टमीला नसेल, परंतु या येणाऱ्या म्हणजे कुठली येणारी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेला विहारामध्ये जाऊन धम्मश्रवण करणे हे पुण्याचं कर्म, पुण्याचं काम आपण केलेलं आहे. जेव्हा सगळ्या जसं बाबासाहेबांनी आपल्याला बुद्धिस्ट केलं, बौद्ध केलं, आपलं कर्तव्य आपल्या बाजूला असलेले जे कोणी कुटुंब असेल आपलं बौद्ध, आपण इतरांचं सोडून देऊया, कारण आता आपण स्वार्थी बनलं पाहिजे, नाही का? स्वार्थी बनलं पाहिजे. कशासाठी स्वार्थी बनलं पाहिजे? कारण आपल्या उन्नतीसाठी आपल्याला स्वार्थी बनलं पाहिजे. कारण स्वार्थ असेल नाही का तरच आपण काहीतरी स्वतःसाठी करू, नाही का? स्वतः बौद्ध बनणे हे फार मोठी काळाची गरज आहे. बौद्ध बनणे म्हणजेच काय, आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे काय काय करावं लागतं. पंचशील जरी आपण घेतो ते तुटले जातात, परंतु उपासकाला एक ती संधी आहे पुन्हा पुन्हा रिपेअर करण्याची. शील पौर्णिमेला आपण पंचशील घेतलं, अष्टशील घेतलं, त्यातलं एक जरी शील तुटलं, दोन शील तुटले, तीन शील तुटले, तरी सुद्धा आपले उपासक म्हणून आपल्याला ते रिपेअर करण्याची किंवा पुन्हा घेण्याची आपल्याला संधी आहे, भिक्खूंसाठी नाही. म्हणून एवढं स्वातंत्र्य, एवढं विजडम जर बौद्ध समाजामध्ये आहे किंवा बुद्धिस्ट होण्यामध्ये आहे किंवा बौद्ध होण्यामध्ये आहे, तर ते का आपण स्वीकारू नये?
कारण काय बघा, एकदाच मानव जात म्हणजे आपण जे आहोत ते काय आपण बौद्ध बनू शकणार नाही, परंतु उपासक या नात्याने आमचं कर्तव्य आहे की ते हळूहळू आमच्या ते अंगी पडलं पाहिजे. आणि जेव्हा अंगी पडेल तेव्हा इतर समाजातील लोक म्हणतील की हे आमचे मेंढे सर आहेत, तर हे काय बुद्धिस्ट आहेत, असं बोट जेव्हा दाखवतील तेव्हा, आणि त्यांच्याविषयी असं बोलणं हे उचित नाही. हे तुमच्या वागण्यातून, हे तुमच्या चालण्यातून, हे तुमच्या इतरांशी व्यवहार करण्यातून हे निश्चितपणे जेव्हा समजेल, लोकांना सगळ्या गोष्टी समजतात, तेव्हा बुद्धिस्ट बनणे हे किंवा बौद्ध बनणे हे आज त्या घडीला महारापासून बौद्ध बनणे नाही का. जर आपण बौद्ध बनत नसू तर आपण महारच असू ना, नाही का. मोठी हार आहे ती महार, नाही का, आपल्याला जिंकण्यासाठी बौद्ध बनावं लागेल. तर आजच्या दिवशी मला वाटते सुनीत थेरांकडनं, सुनीत भिक्खूंच्या या आपण जे काही या त्यांच्या या थेर गाथेमधून हा आपल्याला रिलेट आपण केलेला जो आहे हा प्रसंग आहे, जर आपण याविषयी जर आपण असा विचार केला तर निश्चितच आपली उन्नती प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
धन्यवाद sir. Never blame anyone in your life. Good people give you happiness, bad people give you experience, worst people give you a lesson, best people give you memories. आणि त्यातलेच आपले सर की जे चांगल्या मेमरीज आपल्याला देत असतात प्रत्येक वेळेला आणि आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न खूप चांगल्या प्रकारे करत असतात खंडारे सर, तर त्यांचा पुन्हा मी धन्यवाद करतो.